नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार 29 मे 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वाशिम. आवक आलेली आहे हळदीला 260 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये. सर्वसाधारण दर 12,000 रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. हळदीला आवक आलेली आहे 312 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 12,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,550 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,301 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,400 रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे 2400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,750. सर्वसाधारण दर मिळाला 11,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 56 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 660 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,200 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 13,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,800 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,152 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,405 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 4500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 11,525 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,250 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1436 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये. सर्वसाधारण दर 12,377 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,755 रुपये.